नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, इकडे ह्या राकेशने जो काही आपल्या ह्या ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवलेला असतो, या सर्व गोष्टीला हा राकेशच कारणीभूत असतो. परंतु हा राकेश जो आहे तो आपल्या सत्याच्या बाजूने नेहमी वागणाऱ्या अर्णववर सर्व काही आरोप लावत असतो. परंतु मित्रांनो, इथे खूप मोठा धमाका होणार आहे, कारण गणपती बाप्पाच्या चमत्काराने या राकेशचं जे काही खरं रूप आहे ते ईश्वरी समोर लवकरच येणार आहे आणि अर्णव व ईश्वरींची ताटातूट करणाऱ्या या राकेशला डावलून अर्णव आणि ईश्वरी कायमचे एकत्र येणार आहे. तर मित्रांनो, बघूयात नेमकं आपले अर्णव आणि ईश्वरी एकत्र कसे येणार आणि ह्या राकेशचा बँड नेमकं कसा वाजणार आणि लावण्यासुद्धा तोंडावर कशी पडणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर मित्रांनो, ह्या राकेशने स्वतः अर्णवच्या गाडीमध्ये बसून जो काही ह्या आपल्या ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट घडून आणलेला असतो आणि हे जे काही सर्व आरोप या अर्णववरती लावलेले असतात, तर अर्णवला माहीत असतं की आपण तर यामध्ये कुठलीही गोष्ट केलेली नाही आहे, फक्त हा राकेशचाच एक डाव आहे आणि राकेशनेच हे सर्व आरोप आपल्यावर लावले असल्याचे या अर्णवला माहीत झालेलं असतं. तेव्हा अर्णव ह्या मामांना बोलतो की मामा, मी खरं सत्य जे आहे सत्य मी समोर आणल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा हा अर्णव इकडे पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला सांगतो की ईश्वरी, तू फक्त एकदा माझ्या डोळ्यामध्ये डोळे भरून बघ आणि तुला वाटतं का मी तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट हा केलेला आहे म्हणून? मला फक्त तुझ्या तोंडातून एवढंच सत्य ऐकायचं आहे की हा जो काही ॲक्सिडेंट घडलेला आहे हा मी घडवलेला नाहीच आहे, हा दुसऱ्याच कुणीतरी घडवलेला आहे आणि त्याचे आरोप जे आहेत ते माझ्यावरती लावलेले आहेत, असं अर्णव ह्या ईश्वरीला अगदी मनापासून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतो. परंतु ईश्वरी काही ऐकायला तयार नसते, कारण राकेशने ईश्वरीचे कान भरलेले असतात आणि ईश्वरीच्या मनातून अर्णव हा कसा बाजूला होईल हे फक्त राकेशला वाटत असतं आणि त्यासाठी हा राकेश खूप प्रयत्न करत असतो. परंतु राकेशचा हा सर्व प्लॅन इथे फ्लॉप होणार असतो. दुसरीकडे आपली ईश्वरी जी आहे ती गणू बाप्पाची अस्सल भक्त असते, तिचा गणू बाप्पावर खूप विश्वास असतो. आणि मित्रांनो, गणू बाप्पाच आता ह्या ईश्वरीच्या मनामध्ये जो काही अर्णवच्या बाबतीमध्ये गैरसमज झालेला आहे तो गणू बाप्पाच दूर करून अर्णव आणि ईश्वरी जे आहेत ह्या दोघांना गणू बाप्पाच एकत्र आणणार आहे. कारण मित्रांनो, जेव्हा आता इकडे ईश्वरीचे बाबा हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात तेव्हा हा नालायक राकेश जो आहे तिथे हॉस्पिटलमध्ये जाऊन सुद्धा वॉर्ड बॉयचा जो काही लुक आहे तो ह्या राकेशने घेतलेला असतो आणि तो ह्या ईश्वरीच्या बाबांना खूप मारण्याचा प्रयत्न पण करत असतो. त्याने जो काही ऑक्सिजन मास्क आहे तो बाजूला काढून ठेवलेला असतो, परंतु तेवढ्यामध्ये नर्स तिथे जातात आणि या राकेशचा प्लॅन तिथे फ्लॉप करतात. दुसरीकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या तोंडावर अगदी गोड गोड बोलत असतो आणि खरोखर माझा ईश्वरी तुझ्यात खूप जीव आहे आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, हे सर्व खोटारडं जे काही रूप आहे राकेशचं हे राकेश या ईश्वरीसमोर दाखवत असतो. आता इकडे ह्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा ईश्वरीचे बाबा ॲडमिट असतात तेव्हा मात्र ईश्वरीच्या बाबांना बरं करण्यासाठी जो काही हॉस्पिटलचा 10 लाख रुपये खर्च आहे तो डॉक्टरांनी सांगितलेला असतो. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण ईश्वरी ही आपल्या आत्याच्या घरी मुंबईमध्ये खूप दिवसांपासून राहण्यासाठी आलेली असते. तिचे मुंबईमध्ये दुसरे कुणी नातेवाईक नसतात, त्यामुळे ईश्वरीला फक्त अर्णवचीच खूप गरज असते आणि अर्णवच्या कुटुंबाचा जो काही आधार आहे तोच ईश्वरीला असतो. आता आपण एवढी 10 लाख रुपये रक्कम जी आहे ती नेमकं कुठून जमा करायची आणि 10 लाख रुपये रक्कम जी आहे ती बाबांच्या ऑपरेशनसाठी एवढी जमा कशी करायची आणि कुठून करायची हा प्रश्न ईश्वरीसमोर पडलेला असतो. कारण ईश्वरीने जेव्हा राकेशला हे 10 लाख रुपये ऑपरेशनचा जो काही खर्च आहे तो नेमकं आपण कुठून भरावा हे सर्व सत्य ईश्वरी राकेशसमोर बोललेली असते. आता मित्रांनो, 10 लाख रुपये आपण सुद्धा एवढे ईश्वरीला देऊ शकत नाही असं राकेशच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे अर्णवला माहीत असतं की एकदा ईश्वरीचे बाबा बरे झाले की मिस इंदोरच्या मनामध्ये जो काही राग आहे नक्कीच कमी होणार आणि ईश्वरीला मी माझी कायमची करणार हे अर्णवचं एक स्वप्न असतं आणि हे गणूबापाच्या कृपेने लवकरात लवकर आता पूर्ण होणार असतं. दुसरीकडे आता सुप्रियासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण सुप्रियाला पण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की 10 लाख रुपये रक्कम जी आहे ती तुम्हाला हॉस्पिटलमध्ये भरावी लागणार. आता इकडे ही सुप्रिया ह्या आपल्या ईश्वरीला बोलते की ईश्वरी, अगं माझे जेवढे दागिने आहेत तेवढे आपण मोडून बाबांसाठी ही 10 लाख रुपयांची रक्कम जी आहे ती पूर्ण करूयात. परंतु इकडे ईश्वरी बोलते की नाही आई, तुझे दागिने नाही मोडायचे. परंतु सुप्रिया काही ऐकायला तयार नसते. सुप्रिया बोलते की नाही, मला बाबांचा जीव खूप महत्त्वाचा आहे, मला दागिने माझ्यासाठी महत्त्वाचे नाही ते, असं ही जी काही सुप्रिया आहे ती आपल्या ईश्वरीला बोलत असते. दुसरीकडे आता ही ईश्वरी जी आहे ती इन्स्पेक्टरला भेटण्यासाठी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते, कारण आता ईश्वरीला आतून मनामधून वाटत असतं की नाही, अर्णव सरांनी हा जो काही ॲक्सिडेंट आहे तो घडवलेला नाहीच आहे, हे मुद्दामूनच कुणीतरी केलं असल्याचं आता ईश्वरीच्या मनाला वाटत असतं. परंतु इकडे इन्स्पेक्टर ईश्वरीला सांगतात की ही जी काही केस आहे ही हाय प्रोफाईल केस आहे, त्यामुळे ही केस किती दिवस चालू शकते हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, असं पण जेव्हा इन्स्पेक्टर ईश्वरीला सांगत असतात तेव्हा ईश्वरी ही विचार करते की एकीकडे बाबांना 10 लाख रुपये ऑपरेशनसाठी खर्च आहे, दुसरीकडे ही जी काही केस आहे ही किती दिवस चालेल यासाठी सुद्धा खर्च लागणार आहे. इन्स्पेक्टर तर असं बोलतात, आपण एकदा अर्णव सरांनाच नेमकं काय घडलं आहे एकदा आपण जर मनातून विचारलं तर सर्व काही गोष्टी क्लिअर होऊ शकतात, असं पण ह्या ईश्वरीच्या मनाला वाटू लागतं.
तिकडे इन्स्पेक्टर ईश्वरीला बोलतात की हे बघा, तुम्ही ज्यांच्या विरोधामध्ये ही केस लढणार आहे तो एक खूप मोठा बिझनेसमॅन आहे आणि अजून तरी काही गोष्टी क्लिअर झालेल्या नाही. ते तुम्ही एकदा चांगला विचार करा, शहानिशा करा आणि समोर जेव्हा सर्व सत्य येईल तेव्हाच तुम्ही ही केस जी आहे ती लढा, असं माझं तुम्हाला अगदी क्लिअरपणे सांगणं आहे, असं इन्स्पेक्टर जेव्हा ईश्वरीला सांगतात तेव्हा ईश्वरीसुद्धा आता थोडासा विचार करू लागते. ईश्वरी बोलते की हो सर, मलासुद्धा थोडासा वेळ हवा, कारण मलासुद्धा या गोष्टींवर विचार करायचा आहे, असं सुद्धा ईश्वरी ही या इन्स्पेक्टरला बोलत असते. दुसरीकडे मित्रांनो, अर्णव इकडे ह्या पोलीस स्टेशनमध्ये असल्यामुळे इकडे आजी आणि ही आपली अंजली दोघी खूप अंजली आणि आजी ह्या आपल्या अर्णवची काळजी करत असतात, कारण चिंटू असं कधीच वागणार नाही. जरी पण चिंटूच्या कानाखाली ईश्वरीच्या बाबांनी मारलेली असली तरी पण एवढ्या खालच्या थराला चिंटू जाणार नाही आणि ईश्वरीचा बाबांचा जो काही ॲक्सिडेंट आहे तो नक्कीच आपला चिंटू करणार नाही, हे पण या अंजलीला आणि आजीला वाटत असतं, कारण पहिल्यापासून त्या चिंटूला ओळखत असतात. चिंटू कधीच असा वागणार नाही आहे, नक्कीच हे कुणी केलं आणि कुणी नाही हा विचार जो आहे तो अंजली करत असते. तेव्हा आता आजी बोलते की अंजली, तू एवढा विचार करू नको, तू प्रेग्नंट आहे, अगं तू चिंटूचा एवढा विचार करू नको, चिंटू आपला असं काही करणार नाही आहे आणि चिंटू नक्कीच घरी सुटून येईल, असं पण आजी ह्या अंजलीला आधार देत असतात, कारण अंजली रडत असते, कारण चिंटू इकडे जेलमध्ये असल्यामुळे अंजलीला खूप वाईट वाटत असतं. माझा चिंटू जेवला असेल की नाही याची काळजी अंजलीला वाटत असते. इकडे आता हा अर्णव जो आहे तो इकडे पोलीस स्टेशनमध्ये असतो आणि तो खूप विचार करत असतो की नक्कीच हे सर्व राकेशने घडवलेलं आहे आणि राकेशला मी सोडणार नाही आहे. जेव्हा मी इथून जेलमधून बाहेर पडेल तेव्हा मी त्या राकेशचा नाही खरा चेहरा ताईसमोर आणला आणि आजीसमोर आणला आणि नाही त्याची मी घरातून हकलपट्टी केली तर नावाचा मी अर्णव राजेशिर्के नाही, असं पण अर्णवने ठरवलेलं असतं. कारण मित्रांनो, आज अर्णववर जी काही ही वेळ आलेली असते ती फक्त ह्या राकेशमुळे आलेली असते. राकेशनीच हा ॲक्सिडेंट जो काही घडवलेला असतो त्यामुळे अर्णव हा जेलमध्ये गेलेला असतो आणि अर्णवला हे सर्व कळून चुकलेलं असतं. जेव्हा आता इकडे हा अर्णव इकडे पोलीस स्टेशनमध्ये असतो तेव्हा ईश्वरी पण तिथे गेलेली असते. आता ईश्वरी ही इन्स्पेक्टरला बोलते की मला अर्णव शिर्के यांच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की बोला, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तेव्हा ईश्वरी ही आता ह्या आपल्या अर्णवच्या समोर जाते आणि अर्णवला बोलते की सर, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा आता अर्णव बोलतो की बोल मिस इंदोर, मला तुझ्याशी सुद्धा बोलायचं आहे, परंतु तू माझं जर काहीच ऐकून घ्यायला तयार नाही आहे तेव्हा मी काय करणार? अगं मिस इंदोर, खरोखर मी तुझ्या बाबांचा जो काय ॲक्सिडेंट आहे तो घडवलेला नाही आहे, तो नक्कीच दुसऱ्याच कुणीतरी घडवलेला आहे, असं पण हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि अर्णवच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. आता अर्णवच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं बघून ईश्वरीला सुद्धा समजतं की नाही, हा जो काय ॲक्सिडेंट आहे तो अर्णवने घडवलेला नाही आहे. आणि तेवढ्यात मित्रांनो, एक गणू बाप्पाचा चमत्कार होत ईश्वरीच्या मनामध्ये आता ह्या अर्णवविषयी जो काही गैरसमज निर्माण झालेला असतो तो एका झटक्यात बाजूला होऊन आता ह्या ईश्वरीला अर्णवची खूप काळजी वाटत असते, तिला दया येत असते. ती अगोदरपासूनच ह्या अर्णववर प्रेम करत असते, परंतु जेव्हापासून राकेशने सर्व काही ईश्वरीच्या मनामध्ये अर्णवविषयी गैरसमज निर्माण करून दिलेले असतात त्यामुळे या ईश्वरीचा अर्णववर जो काही विश्वास आहे तो उडालेला असतो. परंतु आता एक गणू बाप्पाचा चमत्कार होऊन अर्णव आणि ईश्वरी जे आहे त्या दोघांनाही एकमेकांशिवाय करमत नसतं. दोघे एकमेकांवर खूप प्रेम करत असतात, परंतु ईश्वरीच्या मनामध्ये या राकेशने अर्णवच्या बाबतीमध्ये जो काही गैरसमज निर्माण करून दिलेला असतो त्यामुळे ईश्वरीला अर्णवचा खूप राग येत असतो. आता जेव्हा अर्णवच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात तेव्हा ईश्वरी जी आहे ती आता इकडे अर्णवकडे बघत असते आणि त्याच वेळेस मित्रांनो अर्णवला ईश्वरीच्या मनामध्ये जे काही प्रेम आहे त्याची जाणीव होते. त्यावेळेस आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला विचारतो की बाबांची तब्येत कशी आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की अर्णव सर, बाबांची तब्येत बरोबर नाही आहे, कारण बाबांच्या ऑपरेशनसाठी जे काही 10 लाख रुपये आहेत त्या 10 लाख रुपयांची गरज आहे, कारण एवढे ऑपरेशनसाठी पैसे नाही ते. तेव्हा अर्णव बोलतो की ईश्वरी काळजी करू नको, मी 10 लाख रुपये बाबांच्या ऑपरेशनसाठी जो काही खर्च आहे तो स्वतः मी भरतो आणि तुझ्या बाबांचं जे काही ऑपरेशन आहे ते अगदी व्यवस्थित होईल आणि तुझे बाबासुद्धा शुद्धीवर येईल. असं पण जेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी आता थोडीशी खुश होते, कारण मित्रांनो अर्णव जी काही 10 लाख रुपये रक्कम आहे ती अर्णव भरणार आहे आणि इकडे ईश्वरीच्या बाबांचं जे काही ऑपरेशन आहे ते अगदी व्यवस्थितरित्या होणार आहे. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.